नमस्कार मित्रांनो, मी किशोर बोराटे. मित्रांनो, दिवसभरामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या मधून जे काही आपण बातम्या पाहतो, ऐकतो, या सगळ्याच बातम्या वस्तुस्थितीच्या जवळ जाणाऱ्या नसतात. आणि सूत्रांच्याकडून आलेल्या बातम्यामध्ये किती तथ्य असतं हे एव्हाना आपल्या लक्षात आलेलंच असेल. परंतु इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये तेवढं तारतम्य नसतं की बाबा काल आपण बातमी दिली, तिचं आज काय झालं पुढं किंवा उद्या काय झालं किंवा भूतकाळामध्ये जे काय आपण सांगितलं होतं त्याचं पुढं जाऊन काय झालं किंवा ते तुमचे सूत्र किती खरे ठरले, या संदर्भामध्ये त्यांच्याकडून कधीही आपल्याला परत माहिती मिळत नाहीये. आगामी महापालिका निवडणुकीसाठी शिवसेना ठाकरे गट आणि मनसे यांची युती जवळजवळ निश्चित मानली जाते. म्हणजे दोन्ही बाजूनी तशी सकारात्मक वक्तव्य येत आहेत, पण युती युतीबाबत अद्यापही अधिकृत अशी घोषणा झालेली नाहीये. आणि त्याच्यातच काल एक अशी बातमी आली की युतीचं घोडं हे महापौर पदासाठी अडलेलं आहे. महापौर कुणाचा ह्याच्यासाठी जी चर्चा जी आहे त्याच्या ती चर्चा तिथे येऊन थांबलेली आहे. महापौर कुणाचा, उबाठा गटाचा की मनसेचा? ही बातमी ज्या वेळेला मी वाचली त्यावेळेला मला खरंच हसायला आलं, कारण निवडणुकीला अद्याप तीन चार महिने बाकी आहेत. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले, परंतु ते एकत्र निवडणूक लढवणार आहेत अशी अधिकृत घोषणा तर अद्याप काही झालेली नाहीये. आणि ती घोषणा अद्याप न झाल्यामुळं त्या संदर्भामध्ये अनेक तर्कवितर्क मांडले जा म्हणजे मांडले जात आहेत. दर आठवड्याला काही ना काहीतरी एक पुडी सोडली जाते आणि त्याच्यावरून चर्चा घडवल्या जातात. आता ही पुडी ही मीडिया सोडते की मीडियाच्या माध्यमातून दुसरं कोणी सोडते? म्हणजे एकतर मीडिया सोडते सूत्रांचा हवाला देऊन का मीडियाकडून सोडवली जाते हे कळायला मार्ग नाही. तर या संदर्भातच आपण आज चर्चा करणार आहे. मित्रांनो, मी किशोर बोराटे, तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे त्याचं टायटल आहे बाजारात तुरी आणि भट भटणीला मारी. दोन्ही ठाकरे बंधूंचे पक्ष एकत्र आलेत अशी अद्याप काही अधिकृत घोषणा झालेली नाहीये, परंतु सूत्रांचा आधार घेऊन रोज एक नवीन पुडी सोडली जाते. गेल्या आठवड्यामध्ये अशीच पुडी सोडली की जागा वाटपावरून चित्र अडलेले, मग ते सहा सिक्स्टी फोर्टी का फिफ्टी फिफ्टी का सेवन्टी थर्टी असे रोज एक आकडे वर येत आहेत. आणि आता नवीनच एक पुडी सोडण्यात आलेली आहे की महापौर पदावरून दोन्ही पक्षामध्ये एकमत होत नाहीये आणि दोन्ही पक्षांचे जे नेते आहेत ते महापौर आमचाच होणार असे जाहीरपणे मीडियासमोर बोलत आहेत. आता वास्तव असं आहे की जे दोन्ही पक्ष आहेत हे दोन्ही पक्ष स्वतःच्या अस्तित्वासाठी झगडत आहेत, स्वतःच्या अस्तित्वासाठी झगडत आहेत. हे ज्यांना महापालिकेमध्ये सत्ता मिळेल का नाही ही शाश्वती नाही, ते खरोखरच महापौर पदासाठी भांडतील का? बरं, अद्याप निवडणुका जाहीर नाहीत, निवडणुकीला अजून तीन चार महिने आहेत, त्याच्यामध्ये अजून जागा वाटप झालेलं नाहीये. जागा वाटपाची चर्चा कुठपर्यंत आली माहीत नाही. चर्चा येण्यास होण्यासाठी अगोदर युतीची अधिकृत घोषणा व्हावी लागेल आणि ज्या वेळेला युतीची अधिकृत घोषणा होईल त्यावेळेला पुढं मग जागा वाटपाचा विषय येईल. किंवा असंही असू शकेल की बाबा जागा वाटपाबाबत अगोदर चर्चा होईल, त्याच्यावर जर समाधान झालं, त्याच्यातून तोडगा निघाला तरच युतीची घोषणा होईल, अन्यथा होणार नाही. त्याच्यानंतर निवडणुका जाहीर होतील, मग कोण कोणाच्या बाजूनं, कोण कोणाला एकत्र लढते, कोण वेगळं लढते, कोण कोणाच्या गटात जाते, इकडचं पक्षप्रवेशन हे ते ते मग एकत्र निवडणुका लढवायच्या लढवायच्या का वेगवेगळ्या लढवायच्या, ह्या सगळ्या भरपूर अजून पुलाखालून पाणी जाणार आहे. <clears throat> अजून कशाचा काही पत्ता नाही आणि अजून हे एकत्र लढणार आहेत का हेही माहिती नाही आहे. त्याच्यामुळं कशाचं काही नाही आहे आणि मीडिया आपलं सूत्रांच्या हवाल्यानं रोज एक पुडी सोडते. म्हणजे आता उबाठा शिवसेना ही मनसेबरोबर युतीसाठी किती उतावळी झाली असली तरी मनसेकडून अजून त्या हवा तेवढा तितकासा प्रतिसाद मिळताना दिसत नाहीये. हे दुधाना तोंड भाजल्यामुळं ते ताकही फुंकून पिण्याच्या मनस्थितीत आहेत हे स्पष्टपणे जाणवते. आता समोर महायुतीचे तगडे आव्हान आहे. महायुतीमध्ये जे तीन पक्ष आहेत हे तिन्ही ताकदवान पक्ष आहेत. म्हणजे स्वतः भाजपाची ताकद तर आहेच, म्हणजे गेल्या महापालिका निवडणुकीमध्ये सुद्धा ते अगदी सत्तेच्या जवळ गेले होते. म्हणजे तसं म्हटलं तर महापौरपदी त्यांचाच हे बसायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी ती महापौर शिवसेनेला संधी दिली. आता ह्या महा महायुतीचे तिन्ही पक्ष एवढे तगडे असताना त्यांच्यासमोर या नवीन युतीचा ठाकरे बंधूंचा किती टिकाव लागेल हे अद्याप गुलदस्त्यात आहे. आणि दोन्ही नेतृत्व हे अगोदर जागा वाटपाला प्राधान्य देणारे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जर समाधान झालं तर मग युतीचा विषय, आणि त्याच्यानंतर जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्यासाठी आणण्यासाठी म्हणून ते धडपडणार आहेत.
आत्ताची त्यांची जी परिस्थिती आहे ती अशी नाही आहे की बाबा ते सत्ते सत्तेच्या जवळ जातील, अशी बिलकुल नाही आहे. त्यामुळं सध्या तरी त्यांचे हे असणारे की महायुतीला रोखून जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणायचे, ह्यालाच त्यांचं प्राधान्य असणार आहे. त्यामुळं महापौर तुझा की माझा हा प्रश्नच येत नाहीये तिथे. फार तर जागा वाटपाबाबत चर्चा होऊ शकते. म्हणजे सद्यस्थितीत आपल्या पक्षाची राजकीय ताकद किती आहे हे दोन्ही पक्षप्रमुखांना माहिती आहे. त्यामुळं महापौर कुणाचा हा प्रश्न त्यांच्या पुढे असेल असं बिलकुल वाटत नाही. हा प्रश्न फक्त मीडिया पुढे किंवा मीडियाच्या माध्यमा म्हणजे मीडियाचा वापर करून विरोधी जे पक्ष आहेत ते कुठेतरी या पुढे सोडताना दिसत आहेत. कारण स्वतःचं अस्तित्व टिकवायचं हा त्यांच्यासमोर सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणून महापौर कोणाचा हा प्रश्न त्यांच्या पुढे असेल असं बिलकुल वाटत नाही. तेवढा Political Awareness हा दोन्ही पक्षाच्या प्रमुखांच्याकडं निश्चितपणे असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामध्ये आणखीन एक मध्ये पुडी सोडली होती कुणीतरी की जर उबाठाची सत्ता आली तर खान महापौर होणार, असं काहीतरी माझ्या वाचनात आलं होतं. या अशा अजून बऱ्याच पुड्या सुटणार आहेत, कारण निवडणुकीला अजून तीन चार महिने अवकाश आहे. त्यामुळे वेगवेगळ्या पुड्या अजून अशा बऱ्याच सुटतील, याच्यामध्ये कुणीही मागं राहणार नाहीये. उद्या सांगता येत नाही, शिवसेना उबाठा आणि मनसेकडून अशी पुडी सोडली जाईल की भाजपाची जर सत्ता आली तर परप्रांतीय महापौर होईल. आणि अशी जर पुडी सोडली किंवा पुडी पण नाही म्हणत किंवा आपण पुडी म्हणू किंवा त्याला आरोप म्हणू, उद्या जर समजा राज ठाकरे असे आरोप करतील की भाजपाची जर सत्ता आली तर महापौर हा परप्रांतीय होईल, मग तो हिंदी भाषिक असेल नाहीतर गुजराती भाषिक असेल, असा ठाकरे बंधूंच्याकडून आरोप होऊ शकतो. मग तो राज ठाकरेंच्याकडे होईल किंवा उद्धव ठाकरेंच्याकडून होईल. आणि असा आरोप झाला तर मात्र निश्चितपणे मराठी जनमानसावर किंवा मराठी मतावर त्याचा प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. कारण मुंबई महापालिकेच्या बाबतीत किंवा मुंबईच्या बाबतीमध्ये Marathi Manoos फार भावनिक आहे. भलेही मुंबईमध्ये मराठी टक्का कमी असेल, परंतु मुंबईसाठी आजही मराठी माणसाची रक्त सांडायची तयारी आहे, लाट्या खाट्या अगदी बंदुकीच्या गोळ्या खायची सुद्धा तयारी आहे. त्यामुळं जरी इतरांची संख्या वाढली असेल आणि मराठी लोकांची संख्या जरी मुंबईमधून कमी झाली असली तरी आहे एवढा Marathi Manoos सुद्धा मुंबईसाठी रक्त सांडायला कमी करणार नाहीये. आणि अशातच जर ठाकरे बंधूंच्याकडून आरोप झाला की भाजपाची सत्ता आली किंवा महायुतीची सत्ता आली तर महापौर हा हिंदी भाषिक होईल किंवा गुजराती होईल, तर हे मराठी माणसाच्या निश्चितपणे जिवारी लागेल. त्यामुळं ह्या अशा ज्या पुढे आहेत हे सोडताना, विरोधकांच्यावर सोडताना कधी कधी ती उलट आपल्यावर सुद्धा उलटली जाऊ शकते, याचं भानही राजकीय पक्षांनी ठेवणं गरजेचं आहे. आता निवडणुकीला अजून तीन चार महिने अवकाश आहे.
या दीपावलीनंतरच ही निवडणुकीची रणधुमाळी चालू होईल. तोपर्यंत काय घडामोडी होत आहेत त्याच्यावर आपलं लक्ष राहीलच. तरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे निश्चितपणे सांगा. आपल्या काय याबाबत सकारात्मक प्रतिक्रिया असतील तर कमेंटमध्ये आपण नोंदवा आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर निश्चितपणे लाईक करा, कमेंट करा आणि तिसरा डोळा या चॅनलला ऑल पर्यायावर टिकमार्क करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.